दुर्गम आणि नक्षलग्रस्त भागात सर्वांगीण विकास सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं केलेल्या प्रयत्नांची पंतप्रधानांकडून प्रशंसा. जीवनसुलभतेसह प्रगतीचा मार्ग प्रशस्त होण्याचा विश्वास व्यक्त. गडचिरोलीत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विविध विकास प्रकल्पांचं आणि योजनांचं उद्घाटन. विकासाची गंगा आणून स्थानिकांना गडचिरोलीतच रोजगार देण्याची ग्वाही. गेल्या 4 वर्षात माओवादी चळवळीत एकही नवी भरती झालेली नाही. युवकांनी माओवाद नाकारत संविधान स्वीकारलं आहे, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. जहाल नक्षलवादी ताराक्कासह 11 नक्षलवाद्यांचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण. येत्या काळात राज्यातून नक्षलवाद हद्दपार होणार, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा विस्तार करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 69,515 कोटी रुपये निधी मंजूर. डीएपी खतांच्या अनुदानातही वाढ. ग्रामविकास मंत्रालयाअंतर्गत राबवण्यात येत असलेल्या सर्व योजनांची वेळेवर आणि योग्य प्रकारे अंमलबजावणी करून देशात गरिबीमुक्त गावं निर्माण करणार, ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला बीडमधून हलवून अन्य ठिकाणी चालवला जावा, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची मागणी. हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्याच्या भारताच्या प्रयत्नांना यश. गैरजीवाश्म इंधनापासून 50% विद्युत ऊर्जा क्षमता साध्य करण्याच्या उद्दिष्टपूर्तीकडे भारताची वाटचाल. भोपाळ गॅस दुर्घटनेच्या 40 वर्षांनंतर बंद असलेल्या युनियन कार्बाईड कारखान्यातून सुमारे 377 टन घातक कचऱ्याची विल्हेवाट सुरू. आणि देशात 123 वर्षांनंतर सरलेलं 2024 हे वर्ष ठरलं सर्वात उष्ण वर्ष. सलग 13 महिने सरासरीपेक्षा अधिक तापमानाची नोंद. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर.